आता ना मला इथं राहायचंच नाही. डायरेक्ट ह्यांना म्हणणार आहे, चांगलं शहरात चला, नाही तर इथं राहायचंच नाही, काही गरज नाही राहायची. सगळ्यांची कामं करते. ते गेलेत काय माहिती.
इकडे काय करते सकाळ सकाळ?
अं, सकाळ सकाळ काय करते म्हणजे?
सकाळ घरचे काम पडले तर इकडे रानात येऊन उभा राहिली इकडे.
झाले तुमचे काम सगळे?
हा?
झाले सगळे काम.
कुणाचे?
घरचे झालेत ना सगळे काम.
अगं अजून स्वयंपाक केला नाही तू, अजून भाजी तुला करायची आणि क- तू काय नाही झाडायचं बिडायचं झालंय तेवढं. हम्म
मग झाले, बस झालं, मी नाही करीत बाकी. मला ना मला इथं नाही राहायचं.
हम्म कुठं राहायचं तुला आता? रानात राहते का इकडं? कोप बांधून देतो इथं, हे पलीकडे बांधावर तुला कोप बांधून देतो, राहते तर मस्तपैकी लाईट बीट घेऊन देतो.
रानात पण नाही राहायचं नाही मला. काय गरज नाही, तुम्हीच राहा.
मग आता तू म्हणते घरी राहायचं नाही म्हणल्यावर रानात मग चांगली आहे ना.
मला शहरात राहायला जायचंय.
शहरात शहरात शहर कुणीकडे बाबा?
हा.
कोणत्या शहर कोणत्या कोणत्या शहरात जायचं?
कुणीकडे तुम्हाला माहित नाही का? मला पुण्याला जायचं राहायला.
पुण्याला?
हा.
मग जा.
जा ना म्हणजे
काय
मला लय वैताग आला इथं, मी काम करीत नाही आता.
मग तुला कुठं कुणी अडवलंय? तुला जायचं शहरात मस्तपैकी राहायचं तो
कायमचं जायचं म्हणते मी.
कायम जायची म्हणते होय.
हा.
आणि हे रानातलं काम बीम हे कुणी करायचं मग?
मला नाही माहिती, मला नाही माहिती.
हम्म तुला नाही माहिती मग कुणाला माहिती? अ, तू मालकी नाही आपल्या घरातली, काही का नाही? तुझ्या शहरात तर सगळं चालतंय ना, काही का नाही?
मला इथं गावात नाही राहायचं, मला पुण्याला जायचं राहायला.
हम्म पुण्याला जायची.
हा.
अरे काय करशील पुण्याला जाऊन?
काय करशील म्हणजे?
अरे बाबा काय मला काय नोकरी बिवकरी आहे, आपण तिथं काय करणार आहे? मग आपण तिकडं इकडं तिकडं काम करायचे आणि उगाच जगायचे म्हणून जगायचं आणि राहायचे म्हणून राहायचं. इथं आपल्याला सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात आहेत ना. आपल्याला वावर आहे, आपल्याला घर आहे, स- वावर बी आपलं देवाच्या कृपेने चांगलं पिकत आहे. सगळ्या गोष्टी इथं आपल्याला असताना आपल्याला शहरात जायची काय गरज आहे?
नाही, पण मला नाही राहायचं इथं.
चार आठ दिवसा कुणाचं तरी ऐकती, तुझ्या डोक्यात काहीतरी खूळ जाते आणि तुला लगेच शहरात जायचे आणि काय न करायचंय. हा तुला काय कमी पडतं इथं? हा
कमी नाही, पण मला इथं नाही राहायचं.
हा
हा, हे शेतातले बितातले काम मी नाही करीत आता.
नाही करीत.
नाही करीत.
मग घरी आरामशीर झोपत जा, मी एकटा शेतात काम करीत जाईन. मस्त तो खायचं प्यायचं खायचं प्यायचं आणि नुसतं पलगाव झोपायचं, मी बाकीची काम बी मग करीत जाईन.
अहो तुम्हाला सांगितलं कळत नाही का?
मग काय करावं आता?
नाही, मला शहरात राहायला जायचंय.
बायकोला शहरात जायची म्हणल्यावर. पण शहरात तू काय शिकले बिकलेली नाही, अडाणी आहेस तू. तिथं तुला थोडी जॉब बी भेटला आहे बा, तुला काय जॉब चांगली जॉब भेटती, मला भेटती, मग आपण चार पैसे येते तर आपण शहरात राहू.
आणि तुम्ही लय शिकलात काय?
कोण मग मी कुठं हट्ट करतोय शहरात जायचा?
तुम्ही?
हा अरे आपल्याला काय लागणार आहे तिथं काम लई चांगलं असं? मग येडेवाकडे काम कराय करण्यासाठी आपण शहरात जायचं का नुसतं?
माझे सगळे मित्र तिकडच आहेत की.
आता कितीतरी पुण्याला जा- राहणाऱ्या लोकांची खायच्या पंचायती नाही, खातेत पितेत फक्त राहतेत, नाही त्यांच्याशी आयुष्यभर जागा घेणं होत. फक्त गावाकडे येताना चांगले कपडे घालतेत, कुणाची तरी गाडी वाटलं तर फोर व्हीलर काय घेऊन येते चक्री पुरतं, इकडे फक्त हवा दाखवतेत, नाही तर मग खरं तर मग खायची बी वांदेत त्यांची. असे कितीतरी लोक येतात, सुधारणारे लोक लय कमी आहेत. बरं मी म्हणतो तू शिकली, तुला चांगली जॉब लागती, मला जॉब लागते, मग आपण शहरात समजा गेलं तर आपले चार पैसे होते, आहे का नाही? मग जरी आपल्या वावरात तिकडे कमी पिकलं किंवा जरी आपण इकडे मोलकऱ्यांनी काही करून घेतलं, बट्याने दिलं, तर मग समजा होईन ऍडजस्ट. पण हे सगळंच टाकून आपण तिकडे जायचं आणि तिकडे कमी पैशात काम करायचं, आहे का नाही? हम्म?
मी नाही काम करीत पण हे रानातले.
मग मी करतो बाबा, तू नको काम करू, मी करतो. तू नुसतं मस्त घरी बसून राहत जा.
हम्म, करा.
हम्म?
नाही नेले मग कुणाला?
नाही मग तू एकटी जर राहा पुण्याला.
मी एकटी कशी राहीन?
मग काय करू आता, तू ऐका ना म्हणल्यावर. हम्म?
गेलो असत मग.
पुण्याला वय.
हम्म.
बरं चल आपण पुण्याला जाऊ मस्तपैकी. फक्त मग तू बाकीचं कर नियोजन, आपण जाऊ पुण्याला.
राहायला म्हणते बरं का मी कायमची.
नाही नाही फिरायला म्हणतोय मी.
फिरायला नाही, राहायला जायचं.
हम्म. बरं मग आपण शहरात गेलो मग काय करायचं?
हम्म.
तू काय कर, मा- मला तर काय चांगलं काम बिम लागायचं नाही, खर्चा पाण्याला तुझ्या पप्पाकडून पैसे घेत जा मग, आहे का नाही?
हम्म.
काय मला काय लय भारी काम तिकडे लागणार नाही.
हम्म. माझ्या पप्पा कोण?
हम्म?
माझे पप्पा का म्हणून देते
मग आता आपलं बागाबागी व्हायचं नाही तिकडं.
हे राणी का?
तुझ्या तुझ्या मैत्रिणीसारखं तू राहायचं म्हणती, तुझ्या मैत्रिणी चांगल्या जॉबला येतात, चांगल्या पैसे कमी येतात, मग त्यांच्यासारखं तू आपल्या थोडंच राहणार म्हणजे त्यांच्या बराबरीत कोणचं काय काय पागल बिगल झाली काय तू?
हम्म. मग हे विका की मग, हे विका की हे रान. काय
त्यामुळेच म्हणलं ताप बीप आली नाही हिला.
नाही मी बरी.
हा राणी की रान कुणाचं?
मग माझ्या बापा कोण घेऊ तुमचं रान विका की. हे आपलं.
मग राणी कुसतो जायचीच कशाला आपल्याला पुण्याला? हम्म
माझ्या बापा कोण नाही पैसे घेत.
हम्म डोक्यातलं खूळ काढ, उगा काही बी कुठं नाही नको पुण्याला मिण्याला जायचं. हम्म
नाही का नेले मग तुम्ही?
हम्म
नाही का नेले?
पुण्याला वय पुण्याला कशाला, इथंच तुला हे करू आपण जरा मस्तपैकी साडी बिडी घेऊ जरा टकाटक जरा, या एखादा हारबीर घेऊ तुला चांगला.
हम्म.
हम्म कोणाचा फोन वाजतोय बघ, तुझ्या भावाचा फोन आला दिसतोय, बोलते ना.
हॅलो, हा बोल ना दादा. काय नाही रे बरी तू? काय नाही इकडे रानात आहे. काय झालं? काय म्हणती? शहरात राहायला जायचं? कशाला?
काय इकडं काय झालंय मग? आणि तू पण निघला काय? आणि तिला समजून सांग ना मग. काय करणार आहे शहरात जाऊन तुम्ही? आणि तू काय करणार तिथं? लय कामाचं व्याप पडतो. काय पडतोय तिला? मी नव्हते काय करीत घरी. तुम्ही तिघच आहेत की. काय नाही समजून सांग, जसं रानात असते. आ नाही नाही काय नाही, शहरात बिरात काय नाही. अरे येड्यावानी नको करू तू पण. आणि मग तू आता आईन बाबाला सोडून चालला काय मग? हा मग काय नाही, तिला समजून सांग, जसं गावाकडचं राहणीमान असते का तसं नसतं तिकडं. हम्म तिथं जाऊन तुम्ही काय काय करणार आहेत मला सांग, कळनाच. हा तू नाही शिकलेला काय करणार आहे तू? आणि ते तरी कुठे शिकलेलं आहे? हम्म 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 नाही काय नाही, उगा येड्यावानी नको करू. समजून सांग तिला, आणि वाटलं असं घेऊन ये तिला इकडं. हम्म बर ठेवू का मग? हम्म.
काय झालं
ते वहिनी म्हणते की शहरात राहायला जायचंय.
मग आता? ते तुझ्या पाया पा- तुझ्या हातावर हात मारायला लागेल काय आता? तू तू जायचंय, तिला जायचंय, होय का नाही? हम्म?
माझं काय काढायची होती मध्ये?
कुणाचं?
माझं आता ती जाणार होती ना.
जाय ना, आपल्या काय करायचे, आपणच जाऊ शहरात राहायला.
नको नको, इथंच बरं आहे.
हा नको, इथेच बरं आहे.
हम्म तिला काय गरज आहे काय माहित शहरात जायची? इथं रान आहे सगळं, जिथलं तिथं आहे नाही का?
हम्म
उगाच काय तिकडे शहरात जाऊन.
हम्म
आणि दाद्या नाही तरी शिकलेलं नाही, काय करणार ते तिथं? त्यांना घर भाडेच तेवढं जाईन.
हा खरं ना.
हा मग काय आहे तो ग,
हम्म
कशाला जायचं नाही का? आता मम्मी पप्पा पण हे झालेत, मग त्यांना काळजी करा, त्यांची काळजी घ्यायची तर शहरात जायचं काय गरज पडली?
खरं ना, कशा जायचे? हम्म हा ना, मी तेच म्हणतो, काय त्याला शहरात जायची गरज आहे पार, आहे का नाही?
इथंच आपलं काम करायचं आणि सुखाने खायचं. हा तेच ना.
हम्म तेच ना, मी तेच म्हणतोय.
हम्म
मग आपलं कसं करायचं?
आपलं काय करायचं म्हणजे?
आपल्याला मग शहरात जायची का थांबायची इथं?
नाही इथंच थांबायचंय.
इथं थांबायची होय.
हम्म काय शहरात तरी.
हम्म खरं ना.
हम्म
जसं त्यांच्या बाबतीत ज्या जबाबदाऱ्या आहेत ना आई वडिलांच्या, त्या त्या आपल्या बाबतीत त्याच आहेत. आणि आपली त्यांची सिच्युएशन ती आहे ना, ती आपली पण सिच्युएशन आहे. जसं तुला तुझा भाऊ आणि तुझी बहीण तिकडे शहरात चालली, तुला आई वडिलाची काळजी वाटती, बाकीच्या शेतीची बाकीच्या गोष्टीची काळजी वाटती. मग हिथं असताना तुला ह्या गोष्टींची कसं काय काळजी वाटत नाही? माझ्या आईबापाचं ह्या शेतीचं काय होईल? म्हणजे शेती पार तू विकायलाच निघाली होती मग तर. हम्म?
झाली ना चूक मग, नाही जायचं, नाही जायचं आपल्याला.
हम्म नाही जायचं असलं जाऊन काय तेव्हा.
नाही नाही.
बिंदास, नको लोट घेऊ.
नको नको, चला आपल्या रानात काम पडलेले.
नको. हं, बरं चल चल.